राजवीर मूवी येत्या 20 डिसेंबर रोजी संपूर्ण भारतभर एकाच वेळी प्रसारित होईल, अशी माहिती चित्रपटाचे हिरो सुहास खामकर यांनी कोल्हापुरात झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. सध्या सामाजिक विषय बनलेल्या ड्रग्ज, गांजा या व्यसनांमध्ये तरुणाई गुरफटलेली असून या विषयावर चित्रपटाची कथा लिहिली असून याला चांगला प्रतिसाद मिळेल असा विश्वास खामकर यांनी व्यक्त केला आहे. यावेळी सर्व कलाकार उपस्थित होते.
माझी अख्खी पूर्ण टीम, भले मी या पिक्चरमध्ये मी अभिमानाने नाव लावतो ॲज प्रोड्युसर, बट प्रत्येकाने कुठलं कुठं ना कुठून तरी त्यांनी कॉन्ट्रीब्यूट केलं आहे आर्थिक ह्याच्यामध्ये सुद्धा, छोटी छोटी काय असू दे, कारण का मी ते एक विजन खूप मोठा होता. मुंबई, महाराष्ट्र, जैसलमेर, राजस्थान, गोवा हे आपल्या देशामध्ये आम्ही शूट केलं. त्याच्या व्यतिरिक्त अझरबैजानमध्ये मी तुम्हाला प्रामुख्याने सांगतो की अझरबैजानमध्ये हिंदी चित्रपट हा आपला पहिला शूट झाला आहे त्या देशामध्ये. ह्याच्या अगोदर एक साऊथचा पिक्चर शूट झालेला, त्याच्यानंतर हिंदी चित्रपट हा आपण फर्स्ट अझरबैजानमध्ये शूट केला. त्याच्यानंतर ओमान, मिडल ईस्ट, मस्कतमध्ये आम्ही शूट केलं आणि थायलंड, फुकेट तिकडे शूट केलं. तर बजेट हा खूप चांगला पाहिजे होता आणि हातभार लावला लोकांनी आणि आम्ही ते करून दाखवलं. याला मला सांगायला चांगलं वाटतं.
जो रोल है वो लीना गायतोंडे का कैरेक्टर प्ले कर रही हूँ. अच्छा, तो मैं मराठी. माझं नाव प्राची आहे. माझी मराठी very poor, I don't understand, <laughs> तो Hindi is fine, I hope. So Leena Gaitonde का कैरेक्टर है, तो जाकिर हुसैन सर है, मैं उनकी बेटी का किरदार निभा रही हूँ और मैं अपने पापा के साथ मिलके जो मूवी में है क्या ड्रग कार्टेल चलाती हूँ. तो जो ये फाइट है मेरी मूवी में वो राजवीर देशपांडे के अगेंस्ट है. तो बहुत ही अच्छा ट्विस्ट एंड टर्न लेके कैरेक्टर लेके आ रही है लीना गायतोंडे. बहुत ही स्ट्रॉन्ग वुमेन है. आपको बहुत मज़ा आएगा, काफ़ी सस्पेंस है, थ्रिल है मूवी में और एक्शन भी है, जो कि सर ने काफ़ी अच्छे से निभाया है अपना रोल.
और मेरा नेगेटिव कैरेक्टर है इस मूवी में. एक एनसीबी ऑफिसर का कैरेक्टर है जो करप्ट है, वो ड्रग्स माफिया है एक्चुअली, और राजवीर के कैरेक्टर के पीछे पड़ा रहता है. तो ये राजवीर और गणेश वानखेड़े जो कैरेक्टर है उसमें बहुत इंटरेस्टिंग फाइट सीन्स है जो पब्लिक को देख के बहुत अच्छा लगेगा. और बाकी मूवी में पूरा मसाला एंटरटेनमेंट है, साथ में एक अच्छा मैसेज भी है कि ड्रग्स ओवरडोज से कैसे बचा जाए, उसका एक सोल्यूशन भी देने की कोशिश की है हमने. तो ये सब मस्ट वॉच मूवी, सब फैमिलीज को जाके देखना चाहिए. बहुत ही क्लीन मूवी है और बहुत ही अच्छे मैसेज के साथ.
त्याचं व्यसन करायला लागतो आणि त्यामध्ये जर तो अडकतो तर त्याचं घर कसं त्यामध्ये सर्वाईव्ह करतं आणि कसं त्यामध्ये अडकून वेगवेगळे प्रॉब्लेम्स त्यांना येतात. तर त्या मध्यमवर्गीय कुटुंबातील एका तरुणाची ही स्टोरी आहे. तो तरुण जेव्हा या रॅकेटच्या खोलापर्यंत जातो तर त्याला समजते की ह्याचं रॅकेट फार मोठं आहे. तर ते मुंबईतून चालू झालेलं आहे आणि हे कॅरेट मोठ्या प्रमाणात तो कारवाया करतो. तर त्यामध्ये आपण शूटिंग जे इथे केलेलं आहे ते मुंबई, गोवा, राजस्थान, जैसलमेर, बाहेर इंडियाच्या बाहेर जे शूटिंग झालेलं आहे ते Azerbaijan, Baku, Oman, Thailand, Phuket आणि या ठिकाणी हे शूट झालेलं आहे. फॅमिली बघण्यासाठी आहे. आणि ड्रग्ज हे काय आहे हे अगदी लहान असल्यापासूनच मला वाटतं त्यांना माहिती दिली पाहिजे आपल्या मुलांना असेल, म्हणजे प्रत्येकांनाच. तर ती जी सुरुवात आहे ते मला वाटतं आमच्या राजवीर मूवीतून आम्ही करतोय. तर याच्यासाठी फक्त ही मूवी साईन करण्याचं कारणच हे होतं की यामधून एक सामाजिक संदेश देण्याचं काम होतं आहे आणि ह्या कारणास्तव मी ही मूवी साईन केलेली आहे. आणि याच्यातून मला वाटतंय येणारी यंग जनरेशन आहे याच्यामधून त्यांना एक सीख मिळणार आहे की हे किती वाईट आहे आणि याच्यापासून किती लांब राहिलं पाहिजे.